मित्रमैत्रिणींनो नमस्कार. ज्याला सगळेजण काळा कायदा येणार, काळा कायदा येणार असं म्हणत होते, तो आता काळा कायदा येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. अर्धा टप्पा त्याने पूर्ण केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम काल पास झालेला आहे. आता विधान परिषदेमध्ये जाईल, नंतर राज्यपालाची सही होईल, परंतु नंतर तो कोर्टामध्ये हा कायदा टिकतो का तेही महत्त्वाचं आहे. पण आता हा कायदा आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना आंदोलन करता येणार आहे का, विद्यार्थ्यांना आंदोलन करता येणार आहे का, आपल्याला मोकळेपणाने बोलता येणार आहे का, या सगळ्या गोष्टींवर काल विधिमंडळामध्ये दोन तास चर्चा झाली. ही संपूर्ण चर्चा मी ऐकली. या दोन तासाच्या चर्चेचा मी तुमच्यापर्यंत जिस्ट आणलेला आहे, थोडक्यात त्याची समरी आणलेली आहे. तर हे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक येणार होतं, याची चर्चा तीन चार महिन्यापासून आहे. आपल्यापैकी अनेकांनी हे ऐकलेलं आहे की हा काळा कायदा असेल. जसे की ब्रिटिश राज जेव्हा भारतामध्ये होता तेव्हा ब्रिटिशांनी रौलट कायदा आणला होता. या रौलटला आपण काळा कायदा म्हटलं गेलं. संपूर्ण देश पेटला आणि ह्याच्या विरोधात इतकं आंदोलन तीव्र झालं की ब्रिटिश सरकारला तो कायदा परत घ्यावा लागला. या कायद्याच्या बाबतीतही असंच होऊ शकतं असं वाटतंय, कारण या कायद्यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. आता Devendra fadanvis आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची एक ती क्लिप तुम्ही पाहिली असेल की ज्या क्लिपमध्ये जी व्हायरल पण झालेली आहे की फडणवीस म्हणतात की आपल्याला मार्क्सवाद संपवायचा आहे, शहरी नक्षलवाद संपवायचा आहे. सॉरी, मार्क्सवाद नाही, मुख्यमंत्री म्हणतात शहरी नक्षलवाद आपल्याला संपवायचा आहे. आणि त्यामुळे मग त्यांनी वाचून दाखवलं की अशा कोणत्या कोणत्या संस्था आहेत की ज्या शहरी नक्षलवाद पसरवत आहेत, त्याची लिस्ट त्यांनी वाचून दाखवली. आणि या सगळ्या संस्थांवर आपण बंदी नाही घालू शकलो कारण की आपल्याकडे असा कोणताही कायदा नव्हता असं ते म्हणाले. आणि त्यांचं सुरुवातीचं जर का अर्धा तासाचं ऐकलं तर आपल्याला असं वाटतं की अरे फडणवीस म्हणत आहेत की आपल्याला अशा बेकायदेशीर गोष्टींवर आळा घातला पाहिजे, असे कायदे असले पाहिजे, ते आपल्याला सगळ्यांना पटतं. पण फडणवीस बोलताना एक बोलत आहेत आणि त्या कायद्यामध्ये वेगळंच दिलेलं आहे. म्हणजे आपले फडणवीस साहेब बोलताना म्हणतात की जे लोक संविधान विरोधी बोलत असतात, संविधान विरोधात लोकांचं मत परिवर्तन करतात, लोकांना पेटवतात, सत्तेच्या विरोधात सरकार किंवा आपण म्हणूया संविधानाने स्थापन केलेल्या संस्थेच्या विरोधात बोलायला भाग पाडतात, अशा लोकांवर कारवाई होणार. फडणवीस जरी म्हणत असले की संविधान विरोधी लोकांना आपल्याला आळा घालायचा आहे, पण या कायद्याच्या या बिलाच्या ड्राफ्टमध्ये मला तसं काहीच दिसलं नाही की संविधानाच्या विरोधी. उलट हे बिलामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या संविधान विरोधी आहे इन it self.
शिवाय हे जेव्हा बिल म्हणजे तयार केलं गेलं होतं, ह्याच्यावर महाराष्ट्रभरातून सजेशन्स मागवलेले होते. ही आपल्याकडे रीतसर प्रक्रिया आहे, कोणताही कायदा येणार असेल तर लोकांकडून सजेशन मागवतात. जवळपास बारा हजार लोकांनी सजेशन पाठवलेले होते. या सजेशनपैकी सरकारने किती सजेशन घेतले असतील माहिती आहे? फक्त तीन. बारा हजारपैकी फक्त तीन लोकांचं सरकार <laughs> या लोकांनी ऐकलेलं आणि त्या तीन ज्या दुरुस्त्या केल्या, म्हणजे आधीचं विधेयक आणि सजेशन नंतरचं विधेयक याच्यामध्ये थोडासा बदल आहे त्या तीन गोष्टींमध्ये. अर्थात या बिलावर अभ्यास करण्यासाठी एक अभ्यास समिती नेमली होती, ज्याच्यामध्ये विरोधी पक्षातले बरेच लोक होते, म्हणजे सतेज पाटील होते, जयंत पाटील होते, जितेंद्र आव्हाड होते, अनेक लोक होते आणि सत्तेतलेही लोक होते, सत्ताधारी पक्षातले. ह्या कमिटीने सुद्धा अनेक बदल सांगितले, ते बदल होऊ शकले नाही अशी चर्चा या सगळ्या डिस्कशनमध्ये काल झाली. चर्चा काय काय झाली मी ती सांगते आणि काय आक्षेप आहे. म्हणजे devendra fadanvis साहेब म्हणतात की आपल्याला शहरी नक्षलवाद संपवायचा आहे. ठीक आहे, शहरी नक्षलवाद म्हणजे काय, तर याच्यावर याच्यात काहीच दिलेलं नाहीये. म्हणजे अहो साहेब तुम्ही बोलताय एक आणि याच्यात दिलेलंच नाहीये ना ते. आणि फडणवीस साहेब म्हणतात की ते कसं माओवादी पक्ष होता त्याच्यावर बंदी घातली होती, ती काँग्रेसच्या काळातच बंदी घातली होती माओवादी पक्षावर. आणि त्याचे ते तत्व वाचून दाखवले की त्यांना कशी सत्ता उलथवायची असते वगैरे वगैरे. अहो जो पक्ष ऑलरेडी बॅन केलाय काँग्रेसने, त्यांना काय काय करायचं होतं हे तुम्ही आज का वाचून दाखवलं? ठीक आहे, बॅन झालेला आहे ना तो, त्याच्यावर कारवाई झालेली आहे ना, म्हणजे ते अजूनही चालू आहे असं तुम्ही का दाखवत आहात? कारण आता तर तसं दिसत नाही, पण तरी फडणवीसांना असं वाटत असेल तर त्या कायद्यामध्ये तसं आहे का लिहिलेलं? नाही, कायद्यात असं काही लिहिलेलंच नाही आहे. कायद्यात काय लिहिलेलं आहे मी तुम्हाला सांगते. या कायद्यामध्ये सगळ्यात जास्त कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा आहे तो म्हणजे डेफिनेशन्सचा. इतका घोळ आहे, अशा व्हेग डेफिनेशन दिलेलं आहे, म्हणजे नाही का, डेफिनेशन म्हणजे व्याख्या. म्हणजे आता ह्या कायद्यानुसार एखादं कृत्य बेकायदेशीर म्हणजे काय, तर याच्यात लिहिलेलं आहे की बेकायदेशीर कृत्य म्हणजे असं कृत्य की समजा एखादी व्यक्ती सार्वजनिक शांततेला धोका निर्माण करत असेल, व्यक्ती किंवा ग्रुप, व्यक्ती नाही ग्रुप, सार्वजनिक शांततेला धोका निर्माण करणार असेल तर त्याला अनलॉफुल म्हणता येईल. आता शेतकऱ्यांचे काळे कायदे आले होते तेव्हा शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता, त्याने काही लोक डिस्टर्ब झालेच ना, मग तुम्ही त्याला अर्बन नक्षल म्हणणार का? उद्या कालच शिक्षकांचा मोर्चा निघाला होता, दहा दहा वर्ष लोक फुकटमध्ये शिकवत आहेत. शिक्षकांनी म्हटलं की आम्हाला नोंदवून घ्या, हे करा, आंदोलन केलं शिक्षकांनी आणि त्या शिक्षकांच्या आंदोलनाच्या दरम्यान काही नारेबाजी झाली, त्याच्यामुळे सार्वजनिक शांततेला धोका निर्माण झाला असं तुम्ही म्हणाल. शांततेला धोका, आवाज केला, नारे दिले ना, हेच आहे की नाही? म्हणजे म्हणायला फडणवीस म्हणतायत, म्हणजे ह्या पेपरला पण आलं, शेतकरी आंदोलन करू शकतील, विद्यार्थी आंदोलन करू शकतील, कोणीही आंदोलन करू शकेल. हा कायदा यायच्या आधीच तुम्ही मराठी लोकांना मुंबईत आंदोलन नाही करू दिलं, कायदा आल्याच्या नंतर काय करणार? म्हणजे आम्हाला तरी डाऊट आहे. तुम्ही बघा ह्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये ज्या व्याख्या दिलेल्या आहे, अनलॉफुल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय, बघा पिवळ्या यांनी मी तुम्हाला हे करून दिलेलं आहे. बघा, which constitute a danger or menace to public order, peace and tranquillity. Peace आणि ट्रँक्वॅलिटी म्हणजे चिर शांतता जी असते ना अशी, तिला सुद्धा भेदण्याचा कोणी प्रयत्न केला त्याला पण तुम्ही अनलॉफुल म्हणणार. पुढे, which interferes or tends to interfere with menace or public order, म्हणजे तुम्ही पब्लिक ऑर्डरमध्ये जर इंटरफिअर केला, म्हणजे उद्या समजा एखादा पोलीस ऑफिसर तुम्हाला दिसलं काहीतरी चुकीचं ते करतोय आणि तुम्ही तिथे गेलेत, काय लाभलंय, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, तो तो पोलीस म्हणेल की माझ्या ह्याच्यामध्ये तू व्यत्यय आणलाय, सरकारी कामामध्ये व्यत्यय आणलेला आहे, है ना, पब्लिक टेन्शन इंटरफिअर केलंय, मध्यस्थी केलेली आहे. म्हणजे याच्यामुळे असं होऊ शकतं की सरकारची जर इच्छा असेल की एखाद्या व्यक्तीला अडकवायचं तर तिला कसं तरी करून अडकवायचं, हे होऊ शकतं. जसं की आता कितीतरी मोठ्या मोठ्या नेत्यांना यांनी अडकवलेलं आहे त्या कायद्यामध्ये, म्हणजे दुरुपयोग करून. पुढे दिलेलं आहे, which interferes or tend to interferes with the administration of law or established institute and personnel. म्हणजे जर का कायद्याने स्थापन केलेली एखादी संस्था असेल, जसं की आपलं सरकार आहे, एखादी बॉडी आहे, कलेक्टर ऑफिस आहे, पोलीस आहे, वेगवेगळे सरकारी ऑफिसेस आहे, हे कायद्याने स्थापित केलेल्या संस्था आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही इंटरफिअर नाही करू शकत. आता लोकांना काय एवढा शौक नाही इंटरफिअर करायला. अहो, लोकांची जेव्हा अडीअडचणी येतात, लोकांना जेव्हा वाटतं आपल्यावर अन्याय होतो, तेव्हा लोक तिथे जाऊन प्रश्न विचारतात, घोटाळे करणाऱ्यांना घोटाळे करू नका म्हणतात, भ्रष्टाचारांच्या विरोधात आवाज उठवतात, आणि तुम्ही म्हणताय की इंटरफिअर केलं तरी तुम्हाला हे करणार. आणि हे त्याच्यात अजून एक शॉकिंग असं आहे की एखाद्या व्यक्ती असं करणार आहे असं वाटलं, एखाद्या व्यक्तींचा ग्रुप असं वाटलं किंवा तसा संशय आला, म्हणजे बघा समजा एखादी एक्स नावाची व्यक्ती आहे जिला फडणी फडणवीसांना ती आवडत नाही, एक्स नावाची व्यक्ती समजा, आणि ती मंत्रालयामध्ये जा गेली तिच्या कामासाठी आणि अशी बसली, अशी बघत राहिली इकडे. एखादा माणूस, तुझ्या नजरेमध्ये संशय आहे की तू काहीतरी अनलॉफुल करणार आहेस म्हणून पकडणार का? आणि अशा पकडणाऱ्या याच्यावर फडणवीस म्हणाले म्हणताना, ए वा फडणवीसांचं भाषण तुम्ही ऐकलं ना तुम्हाला एवढं भारी वाटेल, वा वा किती छान, त्यांचं ऐकू नका, काय लिहिलेलं आहे ते महत्वाचं आहे, कारण उद्या ते असं कागद दाखवतील, बघा बघा आपला असा कायदा आहे.
ते बोलणार काय ह्याच्याकडे काय, फडणवीस साहेब आपले काय काय बोललेले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते कागदावर काय आलंय का तर नाही आलंय, त्यामुळे कागदात काय लिहिलेलं आहे. <laughs> ठीक आहे, फडणवीस साहेब म्हणतायत की अहो आम्ही असंच डायरेक्ट उचलून कोणाही व्यक्तीला नाही उचलणार, संघटना जी आहे ती संघटनेचा सदस्य असेल तर त्या संघटनेला आम्ही दोषी ठरवू शकतो. आणि संघटनेचा अर्थ काय दिला माहिती आहे का बघा तुम्ही आता. संघटनेचा अर्थ इतका विचित्र आहे. ऑर्गनायझेशन डी मध्ये दिला. ऑर्गनायझेशन म्हणजे काय? Means any combination body or group of person. कोणतेही कॉम्बिनेशन, एखादी बॉडी किंवा ग्रुप, म्हणजे पाच सहा मित्रांचा एखादा ग्रुप आहे, हास्य क्लब आहे, पण ते फडणवीसांच्या विरोधात ले लोक आहेत, म्हणजे ते हास्य क्लबमध्ये बोलत नाही काय, पण त्यांचा हास्य क्लब आहे, हसतात ते, हा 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 झालं. चार लोकांचा ग्रुप आहे त्यांची फक्त काय, आणि ह्याच्यामध्ये फायनल अधिकार सरकारकडे ठेवलेला आहे. फडणवीसांचं भाषण ऐकून आपल्याला असं वाटतं की फडणवीस म्हणतात असं आम्ही कोणाला नाही अटक करणार, है ना, एक असं प्राधिकरण आहे, एक मंडळ आम्ही नेमणार आहोत, मग ते मंडळ ठरवेल ही जी व्यक्ती आपण तिला तिच्यावर कारवाई करायची की नाही करायची हे मंडळ ठरवेल. आणि म्हणतात पहिला असा कायदा आहे की जो डायरेक्ट अटक नाही करत, मंडळाने ठरवल्यावर अटक करतं. मग साहेब पुढचं तुम्ही सांगितलंच नाही की या मंडळाचा अधिकार फायनल नाही आहे, फायनल अधिकार सरकारकडे आहे. <laughs> म्हणजे सरकारला जर वाटलं की नाही नाही या व्यक्तीला अटक केली पाहिजे तर त्या व्यक्तीला अटक होऊ शकते. उद्या शेतकऱ्यांचा एखादा मोर्चा निघाला, एखादा कामगारांचा मोर्चा निघाला, एखादा कुठलाही I T कामगारांचा मोर्चा निघाला, कोणाचाही एखाद्या सोसायटीचा मोर्चा निघाला, काय चुकीचं झालं तर त्याच्यामध्ये समजा काही झालं आणि चार पाच लोक तुम्ही म्हणणार की हा यांचा ग्रुप आहे आणि यांचा ग्रुप अनलॉफुल ॲक्टिव्हिटी करत आहे, पब्लिक ऑर्डरला धोका निर्माण करत आहे, शांततेला धोका निर्माण करत आहे, लिहिलेलं आहे तुमच्या ह्या कायद्यामध्ये. त्यामुळे साहेब काय बोलतात ह्याच्यापेक्षा साहेबांनी लिहिलं काय हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण उद्या ते कागद दाखवणार आहे तुम्हाला, बघा बघा या कायद्यात असं दिलेलं आहे, फडणवीस काय म्हणतात ह्याला काय अर्थ आहे असं म्हणू शकतात. त्यामुळे साहेबांनी आपल्याला जरी म्हटलं की काय तुम्हाला अधिकार आहे आंदोलन करण्याचा, तर यांनी किती आंदोलनं कसे चिरडलेले आहे तुम्हाला माहिती आहे. आणि हे सगळं ज्याच्यासाठी चाललेलं आहे कारण की महाराष्ट्रातल्या या जमिनी ज्या आता अदानीला देणं चाललेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर जमिनी अजून जाणार आहे, खूप जंगली एरिया ज्या भागामध्ये आहे त्या खाणी दिल्या जाणार आहे आणि त्याच्या विरोधात जेव्हा शेतकरी किंवा तिथले आदिवासी नागरिक आंदोलन करतील तेव्हा असं म्हटलं जाईल की तुम्ही शांततेला धोका निर्माण करताय, प्रशासनाच्या कामात हे करताय, असं काहीही म्हणलं जाऊ शकतं, कारण त्याच्यामध्ये संशय म्हणलेला आहे. म्हणजे हा किंवा असं काही करण्याच्या शक्यता आहे असं म्हणलं. शक्यताचा अर्थ काय आहे? इतक्या वेग डेफिनेशन दिलेलं आहे, म्हणजे पोकळ डेफिनेशन दिलेलं आहे. आणि ह्या पोकळ ज्या ठेवल्यात ना डेफिनेशन, सगळा याचा राज त्याच्यामध्ये आहे. काय लिहिलं याच्यापेक्षा जे लिहिलेलं नाही आहे ते म्हणणार आम्हाला संशय आला, आणि संशय आला म्हणून म्हणूनच ते भीमा कोरेगावचे कितीतरी प्राध्यापक, लेखक, विचारवंत हे अटक केलेले आहेत. एकही गोष्ट त्यांच्या विरोधात त्यांना मिळालेली नाही आहे, कोर्टासमोर दाखवू शकलेले नाही आहे, तरीही ते जेलमध्ये आहे. कारण की कायद्यामध्ये अशा काही गोष्टी राहिल्यात. त्यामुळे कायदे असे पक्के असले पाहिजे की एकूण एक शब्द, मी खूप कायदे वाचले, तुम्ही वाचले असतील, प्रत्येक शब्दाचा असं खूप डिटेल फोड करून सांगितलेली असते, कारण कोणी नंतर त्याचा गैरफायदा घेऊ नये. आणि एक खूप मजेशीर गोष्ट याच्यात सांगितली नाना पटोलेंनी आणि जयंत पाटलांनी. ते म्हणले की साहेब आता ठीक आहे तुम्ही गृहमंत्री आहेत, जेव्हा तुम्ही नसाल गृहमंत्री तेव्हा याचा वापर कोणाच्याही विरोधात होऊ शकतो. म्हणजे हे बघा, हे काय सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेले नाही आहेत, सत्ता यांची कधी ना कधी जाणार आहे, ठीक आहे. आणि ही सत्ता गेल्याच्या नंतर जेव्हा नवीन सरकार येईल त्याच्यामध्ये कोण कशा प्रवृत्तीचा असेल आणि याचाच वापर करून ते तुमच्या विरोधात वापरणार नाही याची काय गॅरंटी? आणि हे झालेलं आहे, हे होऊ शकतं, शंभर टक्के होऊ होणारच आहे, हे शंभर टक्के होणार आहे. बघा मी तर म्हणते, मला असं वाटतं शंभर टक्के वाटते की हे उलटणार आहे यांच्यावरच. कारण बघा तो मनी लॉन्ड्रिंगचा ऍक्ट आणला होता चिदंबरम यांनी, यांची काँग्रेसची सत्ता गेल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा चिदंबरम यांना यांनी जेलमध्ये टाकलं, काही सापडलं नाही, पण माणसाला जेलमध्ये राहावं लागलं ना म्हातारपणी. म्हणजे ते म्हणतात ना की त्यांनीच आणलं होतं त्यांच्याच विरोधात ते वापरलं गेलं, तर ते तसं जे आहे आयरनी होऊ नये असं हे जयंत पाटील म्हणाले. म्हणून म्हणाले की अहो तुम्ही ह्याच्यामध्ये हे वेग ठेवू नका. पण शोकांतिका अशी की ह्या अशा प्रकारच्या ज्याच्यामध्ये वरुण सरदेसाई म्हणतात की डेफिनेशन तुम्ही पक्क्या करा, ते रोहित पवार म्हणतात की राजकारण्यांना अटक होणार का, विरोधात बोलणाऱ्यांना अटक होणार का, त्यांनी सुद्धा ह्याला पाठिंबा कसं काय दिला हो? अहो नक्षलवाद संपवणे हा याचा हेतू आहे म्हणून तुम्ही पाठिंबा दिला असं नका म्हणू. नक्षलवाद संपवण्यासाठी आपल्याकडे यू ए पी ए कायदा आहे, अनेक बी एन एस आहे, याच्यामधल्या तरतुदी दुरुस्त नाही झाल्या म्हणून तर तुम्ही याला विरोध करायला पाहिजे होता. डेफिनेशन पक्क्या झाल्यावर तर तुम्ही पाठिंबा दिला असता तर काहीतरी, पण झाडून फक्त एक आहे, एकच आमदार आहे, तो म्हणजे कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे विनोद निकोले म्हणून इथे तुम्हाला दिसतंय, त्यांनीच फक्त ह्या कायद्याला विरोध दर्शवला, विरोध केला. बाकीचे सगळे विरोधात बोलले, पण मतदान करताना कसं काय केलं यांनी असं मतदान? आणि ह्या महाराष्ट्राच्या लोकशाहीला हे कुठे घेऊन जात आहेत? माझी मला खरंच असं वाटतं की ही लोकशाही टिकली पाहिजे. संविधान विरोधी म्हणता म्हणता याच्यात संविधान विरोधी काय आहे? आणि मग व्हायचं असेल तर सगळ्यात पहिले कारवाई तर आर एस एस वाल्यांवर व्हायला पाहिजे, किंवा ते आपले उपराष्ट्रपती जे म्हणाले होते की सेक्युलर आणि सोशलिस्ट हे दोन शब्द आपले नाहीच आहेत, ते काढून टाका, हे संविधान विरोधी नाही आहे. संविधान हत्या दिवस, संविधानासाठी हत्या हा शब्द वापरणे हे संविधान विरोधी नाही आहे. हा हिंदू राष्ट्र म्हणणे हे संविधानाच्या प्रिएम्बलच्या विरोधात नाही आहे, सेक्युलरिझमच्या विरोधात नाही आहे.
या ज्या गोष्टी चाललेल्या आहे, बुलडोझरनी घरं पाडणं चाललेलं आहे, संविधानाच्या विरोधात नाही आहे. म्हणजे हे असं सगळं आहे. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून नक्की सांगा. याच्यात असंही दिलेलं आहे की एखादा कायदा आला तर त्या कायद्याच्या विरोधातही बोलता येणार नाही. म्हणजे एखादा कायदा आला ज्याच्यामध्ये खरंच चुकीच्या गोष्टी असतील आणि कायदा पास करून घेतला, कारण यांच्याकडे मेजॉरिटी आहे तर कायदा कायदा पास होईलच. पण कायदा पास करून घेतल्यावर जर लोकांनी विरोध केला, जसं शेतकरी कायदे आणले होते, कायदे पास झाले पण ते चुकीचे कायदे होते म्हणून शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि आता वापस घेतले, माफी मागितली आपले मोदी यांनी. म्हणजे इथून पुढे अशा प्रकारे कायदा आल्याच्या नंतर कायद्याच्या विरोधात नाही बोलता येणार. त्याच्यात लिहिलेलं आहे की काय, कायद्याद्वारे स्थापित संस्था किंवा कायद्याची अवज्ञा करण्याचा प्रयत्न. तुम्ही उद्या कोणताही कायदा, आम्हाला आंदोलन करायचं आहे म्हटल्यावर तुम्ही म्हणणार कायदा आम्ही लावला, एकशे चौवेचाळीस कलम लागू आहे, एकत्र यायचं नाही, झालं तरी पण लोक आले. जर मराठीसाठी मोर्चा निघाला, लोक एकत्र आले, मग काय करणार तुम्ही? ह्याच्यामध्ये हे लावणार का? तोंडाने तर फडणवीस साहेब म्हणतायत मोर्चे करू शकता, हे करू शकता, ते करू शकता. आता अशा खूप गोष्टी आहेत. त्यामुळे निकोले साहेबांनी जो विरोध केला तसाच विरोध बाकीच्या लोकांनीही करायला पाहिजे होता. हा महाराष्ट्राच्या लोकशाहीचा प्रश्न आहे. या लोकांनी कसं काय सपोर्ट केला हा मला खरंच प्रश्न पडलेला आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की हे जे चुकीचे कामं करणारे लोक आहेत त्यांच्यावर ते एक ना एक दिवस उलटो. तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you.